प्रकरण 6, ऑडिओ क्लिप नंबर 2. सुप्रसिद्ध साहित्यिक प्राचार्य पा. ना. कुलकर्णी म्हणतात, पूज्य हरिकाकांच्या प्रेरणेने आणि उपस्थितीने होत असलेला श्री बंडोपंत कुलकर्णी यांच्याकडचा एकनाथ षष्ठीचा उत्सव बघितला की माझ्या बालपणीचे संस्कार उफाळून येतात. संत एकनाथ आणि एकनाथी परंपरा याविषयी बालपणापासून मला मोठं आकर्षणच वाटत आलेलं आहे. कविवर्य मुक्तेश्वरांचं घराणं हे माझं आजोळ. नरसोबाच्या वाडीजवळ तेरवाड इथे पंचगंगेच्या काठी मुक्तेश्वराचं वृंदावन होतं. करवीर छत्रपतींच्या दातृत्वामुळे मुक्तेश्वरांचे वंशज 1727 सालापासून तेरवाड गाव इनाम मिळवून मोठ्या दिमाखाने वावरत होते. ज्येष्ठ घराण्यातील कैलासवासी तीर्थरूप बापूजी बुवा आणि नंतर त्यांचे चिरंजीव कैलासवासी तीर्थरूप बाबूराव उर्फ मुक्तेश्वर बुवा यांच्या मोठ्या वाड्यात दत्त जयंती मार्गशीर्षमधली, एकनाथ षष्ठी फाल्गुन आणि मुक्तेश्वर पंचमी ज्येष्ठ हे उत्सव धडाक्याने होत असत. कीर्तन प्रवचनं झडत असत. पालखी मिरवणुका निघायच्या. आरत्या पाळण्यांचे सामूहिक संगीत घुमे, दुपारी भोजनाच्या पंक्तीवर पंक्ती उठायच्या. आजोळच्या या पवित्र भक्तिमय वातावरणात तिथल्या अन्ना गंधाचा, दर्शनाचा, श्रवणाचा परिणाम होऊन माझी सर्वांग संतुष्ट होत असत. रोचक बोधक कथा आणि कीर्तनांनी माझं मन मोहरून जायचं. याच काळात मुक्तेश्वरांचं मातृजनक म्हणून एकनाथांचं नाव कानावर येत राहिलं. शांतीब्रह्म एकनाथ हे माझ्या आजोळचे. एक आजोळ हा धागा पकडून नाथकृपेची वारसदारी मिरवण्यात मला धन्यता वाटायला लागली. आणि म्हणूनच नाथांचा विद्यावंश असो किंवा रक्तवंश असो, तो मला अत्यंत आदरणीय ठरला. पूज्य हरिकाका नाथांच्या विद्यावंशातले असल्यामुळे त्यांच्याशी जवळीक साधायला हे निमित्त मला पुरेसं होतं. नाथषष्ठीच्या निमित्ताने हरिकाकांचं जवळून किंवा दुरून दर्शन घेतो, नमस्कार करतो. त्या दिवशी असलेले जेरे शास्त्री यांचं प्रवचन ऐकतो आणि परततो. हरिकाकांच्या अवतीभोवती बहुधा गर्दीच असते. कधी ते विश्रांती घेत बसलेले असतात किंवा गाणं भजन ऐकण्यात रंगलेले असतात, तर कधी प्रवचन श्रवणात रमलेले असतात. अशा वेळी आपल्या आगमनाची, अस्तित्वाची जाणीव त्यांना करून द्यावी असं माझ्या मनात येतच नाही. आदर, भय आणि संकोच यामुळे मी नेहमीच मागे राहतो. त्यांचे विचार ऐकण्याची, त्यांच्या परंपरेचा इतिहास त्यांच्याचकडून समजून घेण्याची माझी खूप इच्छा असूनही 1983 साली हत्तरगीला जाऊन हरिकाकांना मी एकदा भेटून आलो, परंतु बोलणं फारसं झालंच नाही. वायू सर्वाते स्पर्शोनी जाये, अडकला कोठे न राहे, असं ते नेहमी मला वाटतात. त्या वायुस्पर्शाने आपण पुलकित होत आहोत या अनुभवाची शिदोरी मला पुरेशी वाटत आली आहे. 4 फेब्रुवारी 1965 रोजी हरिकाकांचं दर्शन मला प्रथम घडलं. त्यानंतर आत्ता नाथषष्ठीला हा योग दरवर्षी येतो आणि प्रतिमा माझ्या अचेतन व्यक्ती, संत सचेतन माझ्या मूर्ती या कृष्णोक्तीची साक्ष पटते. 23 मार्च 1965च्या उत्सवप्रसंगी संध्याकाळी 6:15च्या सुमारास काकांचं दुसऱ्यांदा दर्शन घडलं. त्यावेळी जवळच असलेल्या तांदूळाच्या ढिगातनं 2 पैशाचं एक नाणं हाती घेऊन त्यांनी मला विचारलं, याचे किती करायचे? प्रश्नाचा रोख मला समजलाच नाही. असं मी म्हणताच त्यांनी पृच्छा केली, याला 500 रुपये करायचे की 1000? मला पैसे काय करायचेत, आपली कृपादृष्टी असू द्यावी असं मी म्हटलं. त्यावर परत त्यांचा प्रेमळ स्वर आला, मुलांच्या शिक्षणासाठी पैसे नकोयत का? मी काही बोलायच्या आत त्यांनी मूठभर तांदूळासह ते नाणं माझ्या पदरात घातलं आणि म्हटलं, हे सांभाळून ठेवा, शिक्षणासाठी पैसा कमी पडणार नाही. त्यांच्या या बोलण्याने मी स्तिमितच झालो. त्यावेळी खरंच माझी आर्थिक परिस्थिती त्रेधा तिरपीट उडवणारीच होती. काकांचा आशीर्वाद मिळाला आणि माझ्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित पार पडलं. काकांच्या वाचासिद्धीचा मला आलेला हा अनुभव माझ्या मनात कोरला गेला आहे. संत प्रत्यक्ष पुरुषोत्तम म्हणून आपण त्यांच्याकडे पाहताना आनंद लुटण्यात निमग्न असतो आणि एवढ्यातच त्यांच्या तोंडून एखादा आकस्मिक प्रश्न विचारला जातो. प्रश्न येईल अशी कल्पना नसल्यामुळे आपण थांबल्यागतच होतो. ज्ञानेश्वर जन्मशताब्दीच्या वर्षात आळंदीला 7 सहस्त्राहून अधिक भाविक वाचक ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसले होते. दिनांक 29 नोव्हेंबर 1975, कार्तिक वद्य एकादशी शके 1897 रोजी वसंतराव काणे यांच्या अध्यक्षतेखाली माननीय भारती बुवांच्या हस्ते पूज्य किसन महाराज साखरे यांच्या संपादकत्वाने सुरू होणाऱ्या स्वस्तिश्री मासिकाचं प्रकाशन व्हायचं होतं. दुपारी आम्ही किसन महाराजांशी बोलत बसलो होतो. एवढ्यातच हरिकाका तिथे आले. हे आमच्या कोल्हापूर बेळगाव भागातील सिद्धवाणीचे आणि एकनाथ परंपरेतील थोर सत्पुरुष आहेत असा मी हरिकाकांचा परिचय करून दिला. त्यावेळी साखरे महाराजांच्याकडे कोणीतरी आल्यामुळे त्यांनी हरिकाकांना 5 मिनिटं थांबण्याची विनंती केली. हरिकाकांनी विचारलं, किती? 5च मिनिटं थांबू म्हणतायत? तेव्हा महाराज म्हणाले, किती थांबायचं, कुठे थांबायचं हे सारं आपल्या मर्जीवरच अवलंबून आहे. त्या संवादातली भावपूर्णता आणि विचारगर्भता लक्षात घेऊन मी तर भारावूनच गेलो होतो. वसुदेव नारदाला म्हणाला होता, भूतानाम देव चरितम दुःखाय च सुखाय च सुखायैव हि साधूनाम त्वाम द्वशाम अच्युतात्म नाम. याचा प्रत्यय देणाराच तो प्रसंग होता. त्या पावन धुंदीतच मी तिथनं परतलो. 1969 साली जेरे शास्त्री यांची प्रकृती बरी नसल्यामुळे प्रवचन करण्याची आपत्ती माझ्यावर आली. त्यातून काकांच्या कृपेनेच मी पार पडलो. प्रतिवर्षी येत चला, जरुरी पडेल तेव्हा प्रवचनाचं अडू देऊ नका. काकांच्या या आज्ञेतला पूर्वार्ध पाळता आला हे माझं भाग्यच आहे. 1982 साली उत्तरार्धातील आज्ञेचा भार प्राचार्य म. अ. कुलकर्णी यांनी समर्थपणे पार पाडला. श्री एकनाथ हरिकाका गोसावी यांनी संपादिलेली प्रतिष्ठान चरित्राची छापील प्रत 1967 साली हरिकाकांनी मला देववली होती. त्यापूर्वी ह.भ.प. शामराव गोसावी वठारकरांच्या संग्रहातील हस्तलिखिताच्या आधारे रघुनाथराव कोटणीस महाराजांनी प्रसिद्ध केलेली प्रत माझ्याकडे होतीच. मग या दोन्ही प्रती ताडून पाहता आल्यामुळे माझ्या काही शंकाही दूर झाल्या आहेत. जगी लावावे सत्पथी हेची साधूची पैकृती, अशा संत साधूंचं दर्शन दुरितांचे तिमिरच घालवून टाकते. पूज्य हरिकाकांनी पाहिलं, त्यांच्या सहवासात थोडा वेळ व्यतीत करायला मिळाला तरी मोठं समाधान मिळतं. त्यांच्या चेहऱ्यावरील प्रसन्नता पाहिली ना की चिंतेची काजळी झडूनच जाते. अनेकांच्या मनातल्या दुःखांवर हळूवार फुंकर घालून त्यांनी कित्येकांना दिलासाही दिलेला आहे, कित्येकांना प्रफुल्लितही केलेलं आहे. परमप्रिय हरिकाकांच्या सान्निध्यात साधकांना, भक्तांना आनंदाची चिरकाल उपलब्धी होत राहावी अशीच प्रार्थना. पार्वती फणी बालेंदू भस्म मंदाकिनी युता पवर्ग रचिता मूर्ती ही पवर्ग प्रदायिनी. अशा हरिकाकांच्या रूपाने साक्षात शिवशंभूच्या दर्शनाचं समाधान लाभावं, यापेक्षा आणखीन भाग्य ते कोणतं? हे भाग्य त्यांच्या प्रत्येक भक्ताला लाभावं यासाठीच तर त्यांना अखंड चिंता वाटत असते. त्यांच्या कल्याणाचा सदैव ध्यासच असतो. भक्तांची चिंता हरी यालागी नाम हरी, अशा या हरिदर्शनाचा लाभ म्हणजेच आनंदाची अनुभूतीच आहे. कोल्हापूरचे विभागीय राज्य परिवहन अधिकारी श्रीयुत DC Nangare लिहितात, काकांच्या पहिल्या भेटीत मी त्यांना विचारलं, काका, मला लहानपणी आजोळी घडलेल्या एका प्रसंगातनं अनामिक अशी ओढ लागली आहे, त्यामुळे मी अस्वस्थ असतो. मन चिंतनाकडे ओढ घेतं, परंतु तिथवर पोचत मात्र नाही. त्यामुळे मनाला शांती समाधान लाभत नाही. त्यावर काका मला म्हणाले, सहजासन कर, मनातले विचार एकाग्र करायला हळूहळू शिकलास ना की आपोआप चिंतन घडेल.
मनाची शांतताही तेव्हाच लाभेल. संपूर्ण शांततेत गेलास की एक निळी ज्योत दिसेल. पहाटे 3:30 वाजता उठावं, शक्य असेल तर आंघोळ करावी. मन मात्र अत्यंत स्वच्छ ठेवावं. मनाच्या प्रसन्नतेसाठी आणि स्वच्छतेसाठी आंघोळीसारखे बाह्य उपाय असतात, परंतु त्यांना अवास्तव असं महत्त्व देऊ नये. मनाची नितळता, विशुद्धता हीच तर खरी महत्त्वाची आहे. मन स्वच्छ ठेवल्यास आणि त्याची पारमार्थिक लय साधल्यासच चिंतन घडेल. आणि तेव्हापासून माझ्या मनावर चिंतनाचा त्यांनी केलेला संस्कार आजही कायम आहे. आपल्याला परमार्थ मार्गात कुणीतरी मार्गदर्शक गुरु भेटावा ही फार पूर्वीपासून मनाला असलेली ओढ काकांच्या भेटींनीच पूर्ण झाली. काकांसारख्या सत्पुरुषाला जी सिद्धी लाभलेली आहे तशी सिद्धी चिंतनानेही लाभू शकते असं मला वाटतं. अखंड चिंतनाने अंतर्दृष्टीचा लाभ होतो. एखाद्या माणसाला नुसतं बघितलं ना तरी अंतर्दृष्टीने त्याच्या अंतर्मनाचा, पर्यायानं त्याच्या भविष्याचा वेधही घेता येतो. अशी दृष्टी मुळात प्रत्येकातच दडलेली आहे. तिला जागृत करणं आपल्याच हाती असतं. त्यासाठी विकारांचं आवरण दूर करून अंतर्मनाच्या स्वच्छ प्रकाशात शिरावं लागतं. काकांसारखे सत्पुरुष ही गोष्ट सहजपणे करू शकतात. त्यामुळे त्यांनी उच्चारलेला शब्द ही सिद्धी पावतो. सर्वसामान्य माणसांप्रमाणे लौकिक व्यवहार सांभाळूनही काकांसारख्या सत्पुरुषांचं अखंड ईशचिंतन चालू असतं. त्यांच्या अंतर्यामी चाललेल्या परमार्थाच्या वाटचालीत लौकिक व्यवहारानं व्यत्यय आला तरी ती लय भंग पावत नाही. त्यामुळे ते देहात राहूनही परमहंस अवस्था उपभोगू शकतात. काका म्हणतात, कोणतीही गोष्ट निष्ठेने तळमळीने केल्यास माणसाचं मन एकाग्र होतं, त्याला शांतता लाभते आणि ही शांतता म्हणजे सुख, जिच्यासाठी माणूस सदैव भुकेला असतो. एकदा मी काकांना विचारलं, तुम्ही तर स्वतःला माणूस म्हणून घेता, मग देवासारखं लोकांच्या मदतीला कसे धावून जाता? जनावरात तुमच्या नित्यपरिचयाचा पाळीव प्राणी असेल तर तो कळपात जरी असला तरी तुम्हाला हुंकार कसा देतो? तसा जो मला मनपूर्वक बोलवतो त्याच्याकडे मी धावून जातो. काकांच्या या उत्तराने मला अंतर्मुखच केलं. काका म्हणतायत, मी जगातला गवंडी आहे. त्या जगन्नियत्याकडून मी पैसे घेतलेले आहेत, त्याचं काम मला करायचं आहे. त्यामुळे जो मला कामासाठी बोलवतो, साद घालतो, तिथे जाऊन त्याचं काम करणं माझं कर्तव्य नाही आहे का? या देहाची पर्वा कशाला? जे घर माझं नाही ते पडलं काय किंवा मोडलं काय, त्याचं सुखदुःख हवं कशाला?
काका मला पटवून देत होते. उपकार आणि सेवा यातला फरक जेव्हा मी काकांना विचारला तेव्हा ते म्हणाले, सेवेत अहंकाराला की तो उपकार. सेवेत श्रद्धा असते, जाण असते, त्याचा स्नेह असतो. स्नेहात परमेश्वर असतो. स्नेहाच्या जाणीवेने कराल ती सेवा आहे. त्याच्यात परमेश्वर भेटलाच म्हणून समजा. माझा परत एक प्रश्न, सर्वांचा आत्मा एक आहे, मग सर्वांमध्ये फरक का? झिरोचा बल्ब, ट्यूब, फोन, विजेवर चालणारी यंत्र यांच्यात फरक का? त्या सर्वांचा करंट तर एकच आहे, मग यांच्यात फरक का? एकाच घरात या वस्तू वापरल्या जातात, परंतु प्रत्येकाचं रूप वेगळं आहे, कारण प्रत्येकाची प्रकृती भिन्न भिन्न स्वरूपाची असते आणि त्यानुसार प्रत्येक व्यक्ती वागतही असते. ज्या रासायनिक द्रव्यांनी त्याची घडण होते त्यानुसार त्याचं अस्तित्व. मिळालेल्या या उत्तराने मी हरखूनच गेलो. काकांच्याकडे एकदा एक तरुण आला. त्याला आंतरजातीय विवाह करायचा होता आणि घरातल्या मंडळींचा तर तीव्र विरोध होता. शिवाय त्याचंही मन डळमळीतच होतं. क्षणिक मोहाला बळी पडल्याची, परंतु त्यातून मार्ग सापडत नसल्याची कबुलीही तो देतच होता. काकांनी त्याचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हटलं, आधी स्वतःचं मन खंबीर असल्याशिवाय या मार्गाला जायचंच कशाला? असं म्हणत त्यांनी त्याला मन स्थिर करायला सांगितलं. रक्ताच्या शुद्धतेचा शास्त्रीय कल्पना त्यांनी समजवून दिल्या आणि शेवटी ऐकलं काय आणि बघितलं काय यापेक्षा जगायला शिकलास काय, नसेल तर ते शिकायला हवं म्हणून त्याची समजूत काढली आणि मलाही माझ्या जीवनाचं सूत्र मिळाल्यासारखंच वाटलं. पुढचे आहेत सांगलीच्या प्रताप टॉकीजचे मालक श्रीयुत बापूसाहेब चाफळकर. हरिकाकांशी असलेला ऋणानुबंध सांगतायत. इसवी सन 1956-57 साली काकांचा प्रथम परिचय त्यांच्या काही भक्तमंडळींच्या समवेत कोल्हापूरला झाला. कोल्हापुरातील सरस्वती चित्रमंदिर 1950 साली चालू झालं. इसवी सन 1954 साली संध्या चित्रमंदिर आम्हाला चालवायला मिळालं. त्या काळात एका सत्पुरुषाच्या दर्शनासाठी जायचं म्हणून हरिकाकांच्या आणि माझ्या भेटीचा योग आला. दुसऱ्याच भेटीत जेव्हा काका घरी आले तेव्हा ते माझ्या आईच्या दर्शनासाठी आले. आई विकलांग असल्यामुळे झोपूनच होती. तिला काकांनी प्रश्न केला, आपल्याला मुलं किती? 2. ते उत्तर ऐकताच काका कडाडले आणि म्हणाले, पुन्हा सांगा. आईच्या लक्षात येताच आई 3 असं म्हणाली आणि काका हसले आणि मला म्हणाले, हेच उत्तर हवं होतं मला, तू माझी आई आहेस.
यानंतर माझ्या मनात असं आलं की पाद्यपूजा करून आपला श्रद्धाभाव व्यक्त करावा. काकांनी प्रथम संमती दिलीच नाही, परंतु नंतर मी त्यामागची माझी भूमिका स्पष्ट करताच माझ्या मनातला नितळ भाव पाहून ते होय म्हणाले. यथासांग पूजा, चांदीच्या ताटात जेवण असा थाट आईच्या समोर घडून आला. त्यानंतर काका कोल्हापुरात आले की दरवेळी माझ्या आईला भेटत असत. 9 मे 1960 नरसिंह जयंतीपर्यंत आई होती. तोवर काकांनी तिला आई म्हणूनच संबोधलं, प्रेम दिलं आणि घेतलं पण. प्रारंभी मला मुलीच होत्या, परंतु काकांच्या कृपेने आई असताना दिनांक 22 जुलै 1959ला मला पुत्ररत्नाचा लाभ झाला. आईची इच्छा अशा रीतीने तिच्या हरीनीच पूर्ण केली. आईच्या निधनानंतर तिच्या 10व्या दिवशी तिलांजली द्यायला पंचगंगेवर काका आपणहून हजर राहिले. त्यांना बातमी कशी समजली हे आम्हाला कळलं देखील नाही. त्यानंतर तिच्या पहिल्या वर्षश्राद्धालाही आम्ही काकांना न कळवताच ते सांगलीत हजर झाले. गोकुळ अष्टमीच्या वेळी काका स्नानानंतर कोणाकडूनही हार घालून घेत नाहीत, परंतु घरचा आहेर म्हणून माझ्याकडून दरवर्षी ते हार स्वीकारतात. मी दरवर्षी हा उत्सव कधीही चुकू देत नाही. कालाष्टमीला हजरच असतो. काकांचा अमृत महोत्सव सोहळा चालू असताना होम हवन विधीच्या वेळी काका एकदम ओरडले. काकूंना उद्देशून म्हणाले, अगं तुझी जाऊ आणि माझा भाऊ तिकडे आलेले आहेत, त्यांना न घेता तू एकटीच इथे होमाजवळ बसून जलसिंचनाने पवित्र होणार का? लोकांच्या लक्षात आलं की चाफळकर जोडपं आलेलं आहे. मी नंतर पत्नीसह आत आलो. त्या सत्काराला दयानंद बांदोडकर पण आले होते. त्यावेळी समारंभासाठी निघताना माझ्या भावाच्या गाडीतून जाणार म्हणून माझ्याच गाडीतनं ते गेले. काकांची ही माया अशीच लाभावी हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. पुढचे आहेत हरिकाकांचे एक समवयस्क भक्त डॉक्टर रा. सी. कापडी. ते म्हणतात, एकनाथ महाराजांनी संतांचं लक्षण सांगितलं आहे ते असं: संत निरपेक्ष असून सर्व काल परमेश्वराचं ध्यान करणारे, अत्यंत शांत, सर्वज्ञ, समबुद्धीने वागणारे, कोणत्याही पदार्थाविषयी ममत्व न बाळगणारे, अहंकाररहित, सुखदुःखातील आणि माईक आशांपासून अलिप्तच असतात. ऱ्हासापासून माणसाला वाचविण्याचा आणि त्यांच्या जीवनातील अपूर्णता दूर करण्याचा संतांचा अट्टाहास असतो. संत माणसाच्या अंतरंगाच्या प्रगतीकडेच लक्ष देतात. माणसाचं अंतरंग सुधारणं हे संतांचं कार्यक्षेत्र आहे आणि हे कार्यक्षेत्र सुफलित होण्याला भक्तीशिवाय दुसरा सोपा मार्गच नाही. भक्तिमार्ग हा आतून बाहेरून प्रकाश टाकणाराच आहे.
हरिकाकांसारख्या संतालाही हा मार्गच जवळचा वाटतो. हरिकाका शांतीचे सागर, क्षमेचे आगर आणि प्रेमाचे तर डोंगरच आहेत. भक्तांची कसोटी पाहण्याकरिता कधी कधी ते उग्र रूप धारण करतात, परंतु ते अगदी क्षणिकच असतं. एकदा पुण्याहून एक जोडपं काकांच्याकडे आलं. हातातला नारळ त्यांच्यापुढे ठेवताना आपण कोणाच्या तरी सांगण्यावरून तिथे आल्याचं त्यांच्या बोलण्यात आलं. काका एकदम कडाडले, झालं दर्शन, चला आता. त्यांचा तो नारळही त्यांनी परत केला. त्या अकल्पित घटनेने ते जोडपं फार भांबावून गेलं. तरीही काकांकडून ओटीत प्रसाद मिळाल्याशिवाय त्यांना तिथून हलवेच ना. मी हिम्मत करून काकांना हळूच म्हटलं, काका घाला ना त्या बाईंच्या ओटीत नारळ. काका म्हणाले, ते लोकांच्या सांगण्यावरून माझ्याकडे आले आहेत. आपली चूक त्या गृहस्थांच्या लक्षात आली. क्षमा करा काका, आमच्या बोलण्यात चूक झाली. आम्ही श्रद्धेने इथे आलेलो आहोत, असं ते म्हणाले. आणि काकांचा राग क्षणात मावळला. काकांनी त्यांना प्रसन्न मनाने प्रसाद दिला. हरिकाका कोल्हापुरात आलेले समजतात मधमाशांच्या पोळ्याभोवती माशा जशा गोळा होतात तसे भक्तांचे घोळके त्यांच्याभोवती रुंजी घालतात, त्यांच्या कृपामृताचा लाभ घेतात. माझा नाट्यछंद काकांना माहीत असल्यामुळे भेट झाली की विचारतात, कुठलं नाटक लिहायला घेतलंयस? साई दर्शन हे माझं नाटक छापण्यापूर्वीच मी त्यांना थोडं बहुत वाचून दाखवलं होतं. त्यांच्या परवानगीने त्या नाटकाच्या अंतरीय पृष्ठामध्ये काकांचं छायाचित्र मी छापू शकलो हे मी माझं भाग्यच मानतो. ज्यासी ईश्वर प्राप्तीची निष्ठा तो बघेना वाटा सिद्धीच्या, नाथांच्या या वचनांचा ते पुरस्कारच करतात. कोणतंही तंत्र मंत्र सिद्धी यांची उठाठेव न करता हरिकाका भक्ताला नेहमीच भक्तीचं व्रत देतात. कुणाला हरिपाठ, कुणाला सूर्याची उपासना, कुणाला गणेशस्तवन, तर कुणाला शिवोपासना देऊन भक्तांचं अंतरंग शुद्ध करण्याचा प्रयत्न करतात. सर्वांना समभावानेच बघतात. पुढचे आहेत हरिकाकांचे एक अनन्य शिष्य, पुण्याचे श्री वामनराव देशपांडे. ते म्हणतात, चैत्र शुद्ध द्वितीया शुक्रवार दिनांक 6 एप्रिल 1972 रोजी मी गडहिंग्लजला माझ्या मामाकडे गेलो असताना माझ्या मुंबईच्या भावाच्या दीर्घकालीन आजारासंबंधी विषय निघाला. वैद्यकीय इलाजांनी तर हात टेकल्याचं मी त्यांना सांगितलं. माझ्या मामींनी हत्तरगीच्या हरिकाकांचं या संदर्भात दर्शन घेऊन त्यांचंच मार्गदर्शन मिळवावं असं सुचवलं. ते एवढ्या गाढ श्रद्धा आणि विश्वासाने की तो क्षण मला आजही आठवतो. प्रकाशाकडे जाणारी माझी वाटचाल टिपणारा तो क्षण मला फार मोलाचा वाटतो.
काकांच्याकडे पोहोचताच त्यांनी माझी चौकशी केली. माझ्या येण्याचं कारण मी न सांगताही त्यांनी जाणलं असावं आणि ते मला म्हणाले, रस्त्यांनी जाताना वाटेत एखादा फळांनी बहरलेलं आंब्याचं झाड असतं. लोक त्याला दगड मारतात. कोणाच्या तरी दगडांनी आंबा पडतो आणि मला उपद्रव होतो. त्यावेळी मलाही त्यांची उखाण्याची भाषा पूर्णपणे जरी कळली नाही तरीही मतितार्थ लक्षात आला. कोणी आर्तभक्त संकटसमयी काकांच्याकडे धाव घेतो, आलेल्या व्यक्तीचं समाधान करावं लागतं, हे बाकी खरंच होतं. माझ्या चिंतेचंही काकांनी त्यावर उपाय सांगून निरसन केलं. प्रसाद घेऊन मी परतलो. दारातून पुन्हा काकांच्याकडे येताना प्रवेशद्वाराबाहेर चपला काढायला लागलो तेव्हा काका मला म्हणाले, तुला मंत्र हवाय ना, मग चपला घालून ऐकलास तरी चालेल. त्यांनी मला मंत्र दिला. तो म्हणण्याचा वार आणि वेळही देऊन शिवोपासना करायला सांगितली. तेव्हापासून त्याचं पालन मी अखंड चालू ठेवताच मला नोकरी व्यवसायात, ईशचिंतनात प्रगतिकारक अनुभूती येऊ लागली. काकांच्या दर्शनाची अभूतपूर्व अशी ओढही लागली. त्यांच्याच कृपेने पुढे गुरुमंत्रही मिळाला. गोकुळाष्टमी, नाथषष्ठी आणि इतर उत्सवांच्या निमित्ताने वारंवार येणंही होऊ लागलं. गुरुदेवांच्या दर्शनाने अमृतानुभव मार्गदीपिकेतला तो एक प्रकारचा स्थित्यंतर लाभच वाटायला लागला. उत्सव प्रसंगी साजऱ्या होणाऱ्या शिंग, तुतारी, सनई, चौघडा आदी मंगलवाद्यांचे मधुर स्वन कानात घुमू लागले आणि त्याच नादब्रह्माने एक आगळंच चैतन्य स्फुरू लागलं. हरिनाम संकीर्तनाच्या माध्यमातून मनोवृत्ती लीन होऊ लागल्या, भक्तिभावाने तल्लीन होऊ लागल्या. या अशा अवस्थेत मीला नाहीस करणाऱ्या दिव्य अनुभूती उदय पाहू लागल्या. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती अशी जाणीवही गुरुदेव रूपातूनच उदय पावली. हरी विश्व प्याला स्वये ब्रह्म होवोनी साक्षात उदेला अशा उत्कट प्रेमभावाच्या भक्तिरंग रसात मन रंगून गेलं. जाणीवेतली स्पंदनं मनोमन म्हणायची की तूची विश्वंभर विश्वाचा आधार. या भावलयीतच स्वतःला क्षणभर का होईना विसरण्याचा प्रयत्न करण्याची ओढ लागे. संत ज्ञानेश्वर अमृतानुभवातच म्हणतात, सांडोनी मीठपणाचा लोभू, मिठे सिंधुत्वाचा घेतला लाभू, तेवी अहम जावोनी मी शंभू शांभवी झालो. स्वतःचं मीठपण सोडून मीठ जसं सागर बनतं तसा मीपणाचा लोभ आपल्याला हरिकाकांसारख्या सद्गुरू कृपेनेच सोडता येऊ शकेल अशी श्रद्धा आणि विश्वास निर्माण झाला. काका त्यांच्याकडे येणाऱ्या भक्तांना असा हळूहळू भक्तिमार्गात प्रवेश देतात. पुढील पारमार्थिक वाटचाल भक्तांना सुकरपणाने करावी म्हणून त्यांच्या ऐहिक जीवनातल्या अडी अडचणींवर उपाय म्हणून त्यांना नियम देतात, नियमाच्या वेळा देतात. त्यातूनच भक्तांना प्रासादिक अनुभूतीची प्रचिती येते. त्यामुळे त्यांच्या मनाला आत्मविश्वासाचा एक सबळ आधार मिळतो. काकांच्याकडून मिळणारं निरपेक्ष आणि विशुद्ध प्रेम हे मातेच्या प्रेमाहूनही अधिक असल्याचं जेव्हा जाणवतं ना, तेव्हा तो एक वेगळा संस्कार मनावर कोरला जातो. काकांच्याकडून मी ज्या ज्यावेळी परततो त्या त्यावेळी माझ्यातली मलाही नकळत घडणारी स्थित्यंतरं अगदी तटस्थपणाने आठवून गुरुकृपामृताचं पसायदान मनानेच मागत राहतो. आजचा हा भाग आपण इथे संपवणार आहोत, पण उर्वरित भाग आपण ऑडिओ क्लिप नंबर 3मध्ये ऐकणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.